प्रथम श्रेणी डब्यातून पालघर रेल्वे स्थानकात उतरलेल्या प्रवाशाकडे तिकीट नसल्याने तिकीट तपासनीस आणि प्रवाशामध्ये सुरू झालेल्या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. याबाबत दोन्ही बाजूंनी एकमेकांवर मारहाणीचा गुन्हा दाखल केला असला तरी पालघर रेल्वे स्थानकात सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने नक्की चूक कोणाची याचा उलगडा होऊ शकला नाही. वसई येथील रहिवासी राकेश तिवारी हे पालघर असा रेल्वेने प्रवास करत असताना दुपारी 12:30 ते 1 वाजेच्या सुमारास पालघर रेल्वे स्थानकात गाडी दाखल झाली. यावेळी राकेश तिवारी हे प्रथम श्रेणी डब्यातून उतरल्याचे महिला तिकीट तपासनीस यांनी पाहिले. महिला तिकीट तपासनीस यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता प्रवासी त्यांना धक्का देऊन पुढे गेल्याचे महिला तपासनीस यांनी माहिती दिली. पुढे काही अंतरावर उभ्या असलेल्या पुरुष तिकीट तपासनीस यांनी प्रवाशाला थांबवून तिकीटबाबत जाब विचारण्यासाठी व चलन भरण्यासाठी कार्यालयात घेऊन गेले. त्यावेळी प्रवासी राकेश तिवारी आणि पुरुष तिकीट तपासनीस यांच्यामध्ये सुरू झालेल्या वादाचे रूपांतर मारामारीत झाले. या मारामारीत प्रवाशाच्या खालच्या चार दातांना, जबड्याला व छातीवर दुखापत झाली, तर प्रवाशाने TC याच्या उजव्या हाताच्या बोटाला देखील चावा घेतला असल्याने दोघांवर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. याबाबत रेल्वे पोलीस निरीक्षक सचिन इंगवले यांच्याकडे दोघांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले असून पालघर रेल्वे पोलीस स्थानकात दोन्ही बाजूने एकमेकांवर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच प्रवासी यांनी पोलिसांना सीसीटीव्ही कॅमेरे तपास असे आवाहन केले. मात्र विरार ते डहाणू रेल्वे स्थानकात सीसीटीव्ही कॅमेरेच नसल्याने या प्रकरणात नक्की चुकी कोणाची हे पुढे येऊ शकलेले नाही. The police news bureau, Palghar.